मांडे कोणाला आवडत नाही? मांडे म्हटले की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. तर मागच्या मांड्याच्या recipe ला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, 70,000 लोकांनी ते बघितला. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्पेशली recipe आणलेली आहे.
तर रसासोबत मांडे घेतलेले आहे बघा, अशी घडी मारून ठेवायची.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
असेल तर आंब्याच्या रसाचा सीझन चालू झालेला आहे आणि त्याच्याबरोबर खायचं म्हटलं तर मांड्याची आठवण येते. तर आज मी मस्तपैकी मांड्याची कणिक भिजवणार आहे आणि मांडे बनवणार आहे माझ्या नणदबाई. तर आता चला कणिक भिजवायला मी सुरुवात करते. तर मांडे बनवण्यासाठी लोखंडचे गहू पाहिजे, त्याने मांडे व्यवस्थित येते. जे कोणत्या गव्हाचे जर तुमच्या शेव्या वगैरे येत असेल तर त्याचे पण येते, लोखंड गव्हाचे चांगले येते. चला तर पीठ भरायला सुरुवात करते मी आता.
तर साधारणतः 2-2.5 किलो पीठ घेतलेलं आहे मी. तर तुमच्या घरातील मेंबरच्या हिशोबाने आहे. खेड्यातील असेल तर जास्तच घ्या, कारण खेड्यात एकत्र कुटुंब पद्धती आहे तर जास्तच मेंबर राहतात, शहरामध्ये एवढे राहत नाही, तर कमी घ्या याच्यापेक्षा. तर मीठ टाकलं आहे आणि आता मी भिजून घेते व्यवस्थित. तुम्हाला मांड्याची कणिक भिजवता आली म्हणजे मांडे आलेच म्हणून समजा. तर मांड्याची कणिक कशी भिजवते हे बघून घ्या. तर मीठ टाकायचा विचार म्हणजे आपण पोळ्या करतो त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं आणि शेवळ्या करतो त्याच्यापेक्षा कमी. तर मी याच्यामध्ये 1.5 चमच मीठ टाकलेलं आहे. तर व्यवस्थित कणिक भिजवून घ्यायची. तर हे बघा, साधं जास्त पातळही नाही भिजवायची आणि जास्त घट्टसरही नाही भिजवायची, साधारण भिजवायची. आणि तुम्ही सुरुवातीलाच पूर्ण कणिक पतली करून टाकसाल तर त्याचे मांडे येणार नाही. तर हळूहळू मग पाणी टाकत टाकत पातळ करायची. हे बघा, अशी चुरून घ्यायची पहिले. मी बघा कशी चुरलेली आहे. तर मग असं करून ठेवायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. मग 1 घंटा त्याला मुरू द्यायचं त्या उंड्याला. तर 1 घंटा मी मुरू देत आहे त्या उंड्याला असं झाकण ठेवून. तर व्हायरल भाई 143 यांनी मला 40 रुपयाची सुपर चॅट मारलेली आहे, ते पण पहिली, तर त्यांना मनापासून धन्यवाद. तर हे बघा, 1 घंटा झालेला आहे, मी ते मुरायला ठेवली होती. तर असं आता त्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं, पाणी टाकू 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 जसं आपल्याला मांड्याला लागते तशी कणिक करणार आहे मी. तर बघून घ्या कशी करणार आहे. तर मेन म्हणजे कणिक भिजवता आली म्हणजे मांडे आले समजून घ्या. मग अशी हाताने चांगली मळून घ्यायची.
थोडं पाणी टाकत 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 आणि त्याची पिठाई करायची अशी चांगली दोन हाताने. हे बघा कशी करत आहे तर, म्हणजे त्याने मांडा अजिबात फाटणार नाही मग आणि व्यवस्थितसुद्धा येणार. तसेही लोखंड गव्हाचे मांडे हे व्यवस्थित म्हणजे मस्त येतात. तर लोखंड गहूच वापरा तुम्ही मांडे करण्यासाठी. हे बघा असा चुरायचा. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑल क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे बघा, तर कणिक व्यवस्थित मळून घेत आहे मी. अशी धनाधन धनाधन वापटायची खाली, त्याच्यात म्हणजे तो त्याच्यात मया येणार, म्हणजे असा चिकटावा येणार, जेणेकरून आपला मांडा फाटणार नाही. हे बघा त्याच्यावर फुगे येत आहे थोडे थोडे, म्हणजे आपली कणिक हे मांडे करण्यासाठी तयार झाली आहे हे समजून घ्यायचं. तर आणखी आपटते मी त्याला. हे बघा, तर मांड्याची कणिक आपल्याला अशी हवी आहे, जास्त पातळही नाही पाहिजे आणि जास्त घट्टसरही नाही पाहिजे, मीडियम पाहिजे. तर एका दमाने पातळही भिजवायची नाही, ते हळूवार हळूवार करत जायचं. असे रट्टे द्यायचे त्याला, असा भुक्क्या मारायच्या, व्यायाम होऊन जातो आपल्या हाताचा. मग दे दणका. हे बघा, तर मांड्याची मेहनतसुद्धा आहे आणि खायलासुद्धा जबरदस्त लागतात.
तर ननदबाई आज कशावर बेत आहे?
मांडे रस,
मांडे आणि रस. हे बघा माहेरी आले आहे आणि भावाकरिता मांडे बनवणार आहे. हे बघा बशीत पाणी टाकणार आहे. हे असे दोन बशा घ्यायच्या, तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलेलं आहे. आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकायचं हे असं, आणि हे असा उंडा करून त्याच्यामध्ये ठेवायचा. तर इकडं रान्ना ठेवलेला आहे बघा असा. तर चूल पेटवायची अगोदर, पहिले ठेवून पाहिलं बरोबर बसते की नाही म्हणून. हे बघा असे उंडे करायचे. तसं काढल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. मग हे रान्नं आपलं ठेवलेलं आहे. तर आता मी याला चूल पेटून घेते. तर लोखंडी रान्नं आहे, तर वेगळे सुद्धा असते काय?
हा, मातीचं असते.
मातीचं असते. हे तुम्ही विकत आणलं?
हे फुटत नाही, मातीचं फुटते लवकर, म्हणून लोखंडाचं वापरायचं.
हो का? दोन्ही याच्यावर सारखेच येते हे ना?
हा.
तर मातीचं फुटतं, त्याला लफूर फार म्हणजे असं जपून वापरावं लागतं. याला कसं आहे, मारूनही फेकलं तरी फुटत नाही <laughs> आणि चांगले पण येते. चला तर आता मी चूल पेटून घेते. असं पाणी घ्यायचं आणि तेल टाकायचं त्याचं, तेल आणि पाणी घ्यायचं, तेल लावा.
तेल
दाखवणार असं पुढं काय काय होणार ते व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, समजणार तुम्हाला मग.
तर रान्याला हे तेल आणि पाणी मिक्स केलेलं आहे. तर एक पोळीचा तुकडा घ्यायचा आणि त्याने याला पूर्ण असं ते चोळून घ्यायचं. तर आपली चूल जास्त तापलेली आहे, त्यामुळे ते बघा किती धुप्पट मारत आहे. तर पहिले जाळ कमी, त्याच्यावर पाणी टाकत आहे, त्या थंड झाले पाहिजे म्हणून. तर चूल आहेत, आपल्याला गॅससारखा पावर कमी नाही करतायत, तर त्याला पहिले असं काड्या काढावं लागतं वगैरे. हे बघा पाणी टाकून त्या कमी करत आहे. तर जास्त तापू नाही द्यायचं, त्यामुळे त्याला तेल आणि पाणी मग ते राहत नाही. बघा असं तेल आणि पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित, पूर्ण इकडून लावून द्या, जेणेकरून मांडा मग चिपकत नाही. तर मांडे करायला अवघड वाटतात, पण करायला बसले तर येऊन जातील तुम्हाला. एक वेळा ट्राय करून बघा, केल्यावरच माहीत पडतं ना येते की नाही म्हणून. जर तुम्ही केलेच नाही आणि मनातनीच विचार केला की आपला येणार नाही, तर तुम्हाला नक्कीच येणार नाही. एक वेळा ट्राय करून बघा, तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही मग. असं थापटायचा पहिले बघा, बघून घ्या काय व्यवस्थित, आणि नंतर घ्यायचं या हातावरती असा आडवा लांबून, आणि नंतर टाकायचा रान्यावरती अशा प्रकारे. हे बघा, तर मस्त आलाय, त्याच्यावरती मस्त फुगे आले आणि मला तर खूप आवडतात मांडे रसासोबत. तुम्हाला आवडते की नाही सांगा. हे बघा इकडे मांडे बनवलेले आहे. असा मग सराट्याने असा परतून घ्यायचा, सहजच निघून जातो, जास्त काही हे नाही लागत. हे बघा सहजच निघाला, त्याला तेल पाणी लावल्याने आहे ना चिपकत नाही मग तो. तर जास्तीत जास्त 1 घंटा लागते एवढे मांडे बनवायला, जास्त वेळ लागत नाही.
किती सारे मांडे बनवलेले आहे आणि अर्धे झालेले आहे आणि अर्धे बाकी आहे. अशी घडी मारायची आणि ठेवून द्यायचं. मग असा कापड घ्यायचा म्हणजे ते नरम राहतील. जर असे कागद वगैरे घेतला तर थोडेसे ते कडक येतात. किती सारे मांडे बनवून तयार झालेले आहे. तर मस्त मी इकडे रस बनवला आणि त्याच्यासोबत बनवली वड्याची भाजी. आणि हे बघा ननदबाई बसल्या, कशा झाल्या म्हणून विचारला.
कसे झाले वहिनी मांडे?
जबरदस्त झालेला आहे. तर मित्रांनो, माझा पहिल्या recipe चा व्हिडिओ मांड्याचाच होता आणि नणदबाईंनी केलेले मांडे आणि तो व्हायरल गेला, त्याला तुम्ही खूप प्रतिसाद दाखवला, तर त्यामुळे मी पुन्हा त्यांना मांडे बनवायला लावले. हे बघा, आणि यावेळेस पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे तुम्हाला, तुम्ही सहजरित्या ते मांडे बनवू शकाल. तर असाच प्रतिसाद देत राहा जसा पहिले दिलता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.